नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू आवक चार क्विंटल जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी कमीत कमी एकवीसशे पन्नास, सरसंद्रे बावीसशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक पंचेचाळीस क्विंटल जाते पांढरी कमीत कमी चौदाशे एक, सरसंद्रे दोन हजार तेरा, जास्तीत जास्त चोवीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक एक्क्याण्णव क्विंटल जाते लाल कमीत कमी पाच हजार दोनशे, सरसंद्रे पाच हजार तीनशे साठ, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे वीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक एक्क्याऐंशी क्विंटल कमीत कमी सहा हजार, सरसंद्रे सहा हजार दोनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एक्क्याऐंशी क्विंटल कमीत कमी सहा हजार, सरसंद्रे सहा हजार तीनशे सत्तर, जास्तीत जास्त सहा हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक बारा क्विंटल कमीत कमी सहा हजार एक, सरसंद्रे सहा हजार एकशे अडुसष्ट, जास्तीत जास्त सहा हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक चार क्विंटल कमीत कमी दोन हजार, सरसंद्रे दोन हजार रुपये क्विंटल. शेतमाल चिंच आवक नऊ क्विंटल कमीत कमी दहा हजार, सरसंद्रे अकरा हजार, जास्तीत जास्त बारा हजार रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुक्की आवक सत्त्याण्णव क्विंटल कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्रे चार हजार आठशे सत्त्याण्णव, जास्तीत जास्त पाच हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक बारा क्विंटल कमीत कमी सात हजार शंभर, सरसंद्राई सात हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक आठशे पंधरा क्विंटल कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास, सरसंद्राई चार हजार अठ्ठ्याण्णव, जास्तीत जास्त चार हजार दोनशे शेहेचाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.